आज दिनांक 14/1/2025 म्हणजेच मकर संक्रांती. मकर संक्रांतीचा दिवस हा सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो. या मकर संक्रांतीचं अतिशय मोठे आख्यायिका असून हा मकर संक्रांतीचा सण नुसतं महाराष्ट्र राज्यात नव्हे तर पूर्ण भारत देशात मोठ्या संख्येने साजरा केला जातो आणि यात अतिशय मोठा वाटा ही ज्याला आपण हिंदू संस्कृतीप्रमाणे जे सवाष्णी म्हणतो त्या सवाष्णीचा मोठा सहभाग असतो. आपण आज मौजे ढोके, तालुका जिल्हा धाराशिव.
तर तुम्ही तिकडून लगेच चालूच केलाय, काय करायचं मग?
आज दिनांक 14/1/2025 म्हणजेच मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करीत आहे. त्या अनुषंगाने हा मकर संक्रांतीचा सण नुसत्या महाराष्ट्रातच नव्हे तर भारत देशात साजरा केला जातो. या अनुषंगाने ज्या हिंदू धर्मात सुवासिनी जी महिला आहेत ते देवादिकाला, मराठीत त्याला ओशण्याचा कार्यक्रम म्हणतात, त्या पद्धतीनं या ठिकाणी ओशण्याचा कार्यक्रम आहे. मी मौजे ढोकी, तालुका जिल्हा धाराशिव या ठिकाणी जे दत्त टेकडी म्हणून जे आहे त्या दत्त टेकडीची मोठी आख्यायिका आहे. त्या गाभाऱ्यामध्ये मी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून उभा आहे. या अनुषंगाने मी आजच्या मकर संक्रांतीचं या औक्षणाचा क्षण लाईव्ह दावित आहे. धन्यवाद. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक. सर्व देवदेवतांना औक्षण केलं जातं. आपण मौजे ढोकी, तालुका जिल्हा धाराशिव या ठिकाणी महादेव मंदिरात या ठिकाणी उभे आहेत आणि महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपण अतिशय आनंदाच्या दिवसाचे एक जनतेच्या वातावरणात प्रसिद्धीचं माध्यम म्हणून सदैव तत्पर आहेत.